हॅलो नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर काल आपण महालक्ष्मी मातेची शास्त्रोक्त पू- पद्धतीने पूजा केली. काल गुरुवार होता, दुसरा गुरुवार होता आणि छान शास्त्रोक्त पद्धतीने काल पूजा केली महालक्ष्मी मातेची. आणि जसं शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करण्याला महत्त्व आहे तसंच महत्त्व उत्तर पूजेला सुद्धा आहे. आणि ही उत्तर पूजा आपण दुसऱ्या दिवशी करत असतो, दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी करत असतो आणि आज आहे शुक्रवार. तर मातेची जी पूजा केलेली आहे त्या पूजेची उत्तर पूजा करण्याचा आजचा दिवस आहे. तर ही उत्तर पूजा मी कशी करते ते आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला एक लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी एक छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओ जे काही मी पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर उत्तर पूजा करण्यासाठी सगळ्यात आधी मी काय केलं तर दिवा लावून घेतला. सकाळी दिवा लावून घ्यायचा, देवीसमोर दिवा लावून घ्यायचा. त्याच्यानंतर धूप वगैरे अगरबत्ती जे काही तुम्ही लावणार असाल ते लावून घ्यायचं. जर तुम्ही आरती करणार असाल तर आरतीसुद्धा करून घेतली तरीसुद्धा चालते. तर मी इथे धूप लावून देवीला छान ओवाळून वगैरे घेतलं आणि त्याचबरोबर जे देवी देवता आहेत तिथे त्यांना सगळ्यांना ओवाळून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग देवीला हळद कुंकू लावून घेतलं. त्याचबरोबर गणपती बाप्पा आहे आणि बाकीचे सगळे जे देवी देवता आहेत, जसं इथे मी फ्रेम वगैरे ठेवलेले आहेत तर त्या सगळ्यांना असं हळद कुंकू वगैरे लावून घेतलं. हे बघा, ह्या पद्धतीने असं सगळ्या देवी देवतांना मी हळद कुंकू असं लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर सकाळी सकाळी तुम्ही काही गोड पदार्थ बनवला असेल तर तो, किंवा मग फक्त साखर वगैरे असेल किंवा दूध साखर तरी चालतं. त्यानंतर देवीच्या पाया पडून घेतलं आणि तू दर गुरुवारी आणि सतत माझ्या घरामध्ये तुझा वास असू दे, तू अदृश्य रूपाने माझ्या घरामध्ये राहा अशी प्रार्थना देवीला केली. त्याचबरोबर सदैव माझ्या कुटुंबावरती तुझी कृपादृष्टी असू दे म्हणून मातेला प्रार्थना करून घेतली. आणि तुझा जो काही उपवासाचा वसा मी घेतलेला आहे, व्रताचा वसा घेतलेला आहे तो आजन्म पाळीन असं सुद्धा सांगितलं. त्यानंतर मग मी पूजा जे काही केलेली होती, जे सगळं होतं ते उचलायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी मी काय केलं की एक ताम्हण घेतलं, त्याच्यामध्ये जी काही फुलं आपण वाहिलेली असतात, अर्पण केलेली असतात ती सगळी फुलं घेतली, जमा करायला सुरुवात केली. तर आता पूजेत वापरलेली आपण जी फुलं वापरलेली आहेत ती सगळी फुलं, पानं, विड्याची पानं असतात, त्याचबरोबर आपण पाच झाडांची पानं तिथे ठेवलेली असतात ती पानं ती सगळी मी एक काढून एका ताम्हणामध्ये घेतली. आणि त्याचबरोबर मग देवीला जी काही आभूषणं मी घातलेले आहेत, गजरे घातलेले आहेत, त्यानंतर काही गळ्यातले वगैरे घातलेले आहेत ते सगळे काढून घेतले, बांगड्या काढून घेतल्या आणि त्या सगळ्यांसाठी एक छोटंसं असं मी भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये मी ठेवते, कारण हेच आपल्याला पुढच्या गुरुवारीसुद्धा वापरायचं आहे. या गोष्टी आपण दर गुरुवारी वेगवेगळ्या आणत नाही, एकाच गुरुवारी आणलेल्या असतात आणि प्रत्येक गुरुवारी त्याच वापरायच्या असतात, म्हणून त्या वेगळ्या मी काढून घेतल्या, कारण ह्याच गोष्टी मी पुढच्या गुरुवारी पण वापरणार आहे. त्यानंतर नारळाला, कलशाला जो देवीचा मुखवटा लावलेला होता मी तो मुखवटासुद्धा मी उतरवून घेतला. चिनुल्या मला मदत करतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तिथे काढून एका भांड्यामध्ये काढून घेतल्या. मी तुम्हाला दाखवतेच एंडिंगला मी ते कसं ठेवलेलं आहे, कारण ते एकाच ठिकाणी आणि व्यवस्थित असं ठेवलं ना म्हणजे आपल्याला पुढच्या गुरुवारीसुद्धा ते व्यवस्थित मिळतं. त्यानंतर नारळसुद्धा, हाच नारळ आपण वापरणार आहोत पुढच्या गुरुवारीसुद्धा, त्याच्यामुळे तो नारळसुद्धा मी काढून साईडला करून ठेवला. हे बघा, या पद्धतीने मी नारळ करून ठेवला साईडला. आणि त्याचबरोबर जी फुलं आहेत, पानं आहेत, विड्याची पानं आहेत, देवीची वेणी आहे, या सगळ्या गोष्टी एका तामणामध्ये मी काढून घेतल्या. त्याच्यानंतर मग मी काय केलं की देवाच्या समोर जो आपण विडा ठेवलेला असतो तो, त्याचबरोबर ओटीचं सामान ठेवलेलं असतं ते, तर ते सुद्धा पुढच्या गुरुवारी मी तेच वापरणार आहे, आपण तेच वापरत असतो, त्यामुळे ते सुद्धा काढून मी त्या भांड्यामध्ये ठेवून दिलं. त्यानंतर जी फळं ठेवलेली आहेत ती फळं आपण घरातच प्रसादासाठी वापरणार असतो, त्यामुळे ती फळंसुद्धा साईडला केली. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला असतो तो सुद्धा आपल्याला घरात आपण वापरू शकतो, त्याच्यामुळे तो सुद्धा साईडला करून ठेवला. आणि त्याच्यानंतर मग मातेला म्हणजे कलशाला मी साडी नेसवलेली होती, तर ती साडी व्यवस्थित अशी मी हे करून घेतली, खाली काढून घेतली, कारण मी बऱ्याच ठिकाणी पिना वगैरे लावलेल्या होत्या, त्यामुळे ते कसंही काढण्यात काही अर्थ नाही. शेवटी आपण कुठेतरी श्रद्धेने ते केलेलं असतं, त्यामुळे अजिबात कसंही काढायचं नाही, व्यवस्थित असं काढायचं. मग मी अगोदर तर दिवा तिथून बाजूला करून घेतला आणि त्याच्यानंतर जे काही वस्त्र आपण घातलेलं आहे कलशाला ते काढून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये चिनुल्या मात्र मला मदत करतोय. तर तुम्ही अजून पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी एक छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी के जे काही व्हिडिओ पोस्ट करत असते नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ तसं शेवटपर्यंत पहा. तसंच काही जर चुका होत असतील माझ्याकडून उत्तरपूजा करताना तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तर आता मी कलशाला जी साडी नेसवलेली होती ती साडी इथल्या सगळ्या पिना अगोदर मी काढून साईडला करून घेतल्या आणि बाजूला करून घेतल्या मुळात त्या. आणि त्यानंतर अलग मी ती साडीसुद्धा बाजूला बाजूला करून घेतली.
ही बघा या पद्धतीने अशी बाजूला करून घेतली. तर त्याच्यानंतर आपण कलशामध्ये जे पाणी घातलेलं असतं त्याचबरोबर सुपारी, दुर्वा वगैरे घातलेला असतो, तर ते सगळं मी बाजूला काढून घेतलं आणि त्यामधलं जे पाणी आहे ते मी पुढे जाऊन झाडांना घालणार आहे. हे पाणी असंच ओतून नाही द्यायचं, तर झाडांना आपण ते घालू शकतो. तर मी त्याला जे बांधलेलं होतं ते अगोदर काढून घेतलं, कारण मला साडी नेसवायला थोडंसं सोपं पडलं होतं ना, म्हणून मी असं बांधून घेतलेलं होतं. तर मी आता ते काढून घेतलं आणि तसंच साईडला मी करून घेतला कलश, कारण इथलं पूर्ण उचलल्यानंतर मग मी ते पाणी पुढे जाऊन झाडांना घालणार आहे. तसंच आपण जी काही फुलं वगैरे वापरलेली असतात ना, निर्माल्य वापरलेलं असतं, जनरली ते वाहत्या पाण्यामध्ये सोडतात, पण वाहतं पाणी खराब करणं, प्रदूषित करणं ही चूक चूक आहे आणि ती आपल्याला करायची नाही आहे. म्हणून काय करायचं की जर आपल्या आसपास एखादा आपण खड्डा वगैरे करून तिथे आपण ते पुरू शकतो, किंवा सरळ आपल्याकडे जर कुंड्या असतील ना तर त्या झाडांमध्ये आपण ते फुलं कुस्करून घातली तर त्यापासून आपल्याला नवीन फुलवण्यासाठी झाडसुद्धा मिळतं. त्यानंतर मी देवांच्या ज्या मूर्त्या होत्या त्या सगळ्या देवाऱ्यामध्ये पुन्हा ठेवून दिल्या. आता बघा पाणी मी घालते आता तुळशीला, आणि तुळशीबरोबर आता हे हा गडवा मोठा आहे त्यामुळे तुळशीला एवढंसं पाणी एवढं पाणी खूप होतं, त्यामुळे एकाच झाडाला न घालता मी दोन तीन झाडांना ते पाणी घालते आणि तसं चालतं, एकाच झाडाला घालावं असं काही नाही. तर त्या पाण्याचा फक्त दुरुपयोग न होता व्यवस्थित उपयोग व्हावा म्हणून मी इथे झाडांना घालते. त्याचबरोबर ह्या गोष्टी आहेत, हे निर्माल्य आहे, तर हे तुम्हाला जर तुमच्या कुंड्यांमध्ये वापरायचं नसेल तर तुम्ही एखादा खड्डा करून त्यामध्ये ते पुरू शकता. जो नैवेद्य दाखवलेला असतो तो असाच गच्चीवरती, टेरेसवरती ठेवा, पक्षी येऊन ते खाऊ शकतात. आणि त्याचबरोबर हे जे तांदूळ आपण वापरलेले असतात विधीमध्ये ते तांदूळसुद्धा आपण पक्ष्यांना घालू शकतो. तर असं मी दरवेळेला करत असते. त्यानंतर मग ज्या बाकीच्या गोष्टी आहेत, आता मी साखर दाखवलेली होती तर ती साखर मी आता पुन्हा साखरेच्या डब्यात घालते, जेणेकरून ती सगळ्यांच्या मुखामध्ये जाईल आणि अशी मी उत्तरपूजा करते.